Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. माझं सगळं आवरलं बघा. सकाळच्या 9:30 वाजलेले आहेत. आज आहे शुक्रवार आणि सगळं आवरलेलं आहे. आणि आता जायचं मला लेकीकडे. माझा डबा पण भरून घेतलेला आहे. सासूबाईंचा नाश्ता म्हणजे आज त्यांना ब्रेड आणि दूधच दिलेलं आहे, दूध ब्रेड. आणि आज हे उसळ, मटकीची उसळ पण केलेली आहे. डबा भरलेला आहे, ह्यांचा डबा टिफिन पण भरलेला आहे. चष्मा बघा, हे बघा माझं थोडं वाकडं झालेलं आहे, त्याचं सरळ करावं लागणार आहे. आणि आज ह्यांना काही नाश्त्याला माहिती आहे का, माझ्या छोटीने पावभाजी केली होती, तर ती माझी छोटीने ना पावभाजी माझ्या मिस्टरांना पाठवून दिली, म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच. ती खूप छान पावभाजी करते. हे लाईट सगळे बंद केले होते बघा. हे बघा, छान पावभाजी करते माझी छोटी, तर ती पाठवून दिली. ती पप्पांची तिची काही भेट होत नसती, तर ती पप्पांनाच बोलवली. ती म्हणली होती की पप्पांना या इकडे, मी तुम्हाला ह्या डब्यात <clears throat> तुम्ही इकडे या म्हणली पप्पांना घरी, आणि म्हणजे भेट पण होईल आणि पावभाजी पण मी तुम्हाला खायला देईन. म्हणजे ती कशी करते भाजी पाव काय, तर पावमध्ये ना भाजी घालून करते ते. हे बघा, हे पाव आहेत आमच्याकडे नेमकं आणायचे. काल पाव घेतले होते, यांनी ब्रेड घेतला होता. ब्रेड भाजी का काहीतरी म्हणतात त्याला, पावभाजीमध्ये घालून करतात. हे बघा, चष्मा झालाय थोडा वाकडा, तर <clears throat> मस्तपैकी आहे बघा, दाखवते तुम्हाला. खूप सुंदर पावभाजी करते. हे बघा, ही पावभाजी राहिलेली आहे. तर आता मी काय करते, तवा ठेवलेला आहे, ब्रेड घेते. हे पहा, ब्रेड घेऊन ना त्याच्यामध्ये भाजी लावते आणि ती तूप लावून चांगले भाजून मिस्टरांना देते. आणि मी पण चहा आणि ब्रेड खाल्ल्यामुळे मी आता खात नाही. पाहू आता दुपारी खाईन मी छानपैकी गरम करून. हे बघा, इकडे ठेवलेला मी तवा. मिस्टर गेलेत आंघोळीला, त्यांची आंघोळ झाली की त्यांना करून देते. सासूबाई
ते लाईट विजव म्हटलं.
देवाचे लाईट लावलेले. हे बघा, माझं झाले पूजा, रांगोळी पूजा, देवपूजा सगळी सकाळी झालेली आहे. थोडं आणि भिजवते जाताना, थांबा.
हे पहा, ब्रेड घेते आणि चमच्याने छानपैकी लावून घेते. बघा, दाखवते तुम्हाला कसे लावते मी ते. हे पहा, हे असं लावलेलं आहे ब्रेडला पावभाजी अशी लावली. आणि दुसरा पाव हे पहा, त्याच्यावर दुसरा पाव ठेवलेला आहे आणि बारीक अगदी मंद याच्यावर मी ठेवणार आहे बघा गरम करायला. अजून एक पाव घेते. हे पहा, हे बघा, आता असं लावून मी ठेवलेलं आहे. आणि नेमकं आज बटर संपलेलं आहे, तर मी लावणार आहे तूप. हे बघा, आता मिस्टरांची आंघोळ झालेली आहे आणि इकडे छान आता खमंग कडक झालेत बघा पाव. असं भाजते मी. आणि सॉस पण काढलेलं मी पाकिट बाहेर आहे बघा, पिचको पिचको त्यासोबत खाता येईल. माझी छोटी असे काही आयटम आहेत ना, खूप छान छान करत असते आणि तिला आवड आहे रेसिपी बनवायची. गुगलवर सर्च करून छानपैकी रेसिपी करत असते ती. हे पहा, असं केलेलं आहे मी. आता ह्यांना देते, त्यांची आंघोळ झालेली आहे. आता हे पण कट करते आता. चला, अशा प्रकारे मी आता ह्यांना नाश्ता ठेवलेला आहे, ते खातील. 9:45 वाजलेत. चला, मी निघते आता माझ्या मुलीकडे. मी पण घेतला आहे बघा डबा आणि लेकीन दिलेली, मुलीने दिलेली पण भाजी घेतलेली मी त्याच्यामध्ये. माझा हा टॉर्च कुठे गेला. तर अशा प्रकारे मुलीने दिलेली पावभाजीचं मी पावला हे ब्रेडला लावून त्यांना नाश्ता तयार करून दिला. आता निघते आता. ह्या झोपल्या दिसते आमच्या सासूबाई बघा. झोपल्या काय? जाते म्हणलं, रसिकाकडे चालली आहे, रसिकाकडे चालली, रसिकाकडे. तुम्हाला ताट वाढून ठेवलंय. चला सासू काय म्हटले?
लवकर लवकर लवकर.
लवकर नाही, उशीर झाले. आज 9:45 झाले. रोज लवकर जात असते, 9:30पर्यंत जात असते. आज 9:45 झाले. चला, चष्मा झालाय वाकडा. निघते बघा आता. लिफ्ट वरती यायची अजून झिरोला आहे.
चला, झाला शुक्रवार आहे, उद्या शनिवार शनिवार रविवार, उद्या शनिवार आहे, रविवार आहे, तर शनिवार रविवारी सुट्टी असती मुलीला, जावईला, मुलीला. तर चला आज आता शुक्रवार, आज काय आजच जायचं एक दिवस. चला खाली जाते लिफ्ट, ग्राउंड फ्लोअर. चला निघते बघा आता मी इकडे. हे बघा मी माझ्या मुलीकडे आता आलेली आहे. आज उशीर का झाला तर ह्याच्यामुळे झाला की माझ्या छोटीने आणली ती पावभाजी, तर ती गरम करून माझ्या मिस्टरने द्यायची, ती गरमच चांगली लागते म्हणून गरम करून त्यांना नाश्ता द्यायचा होता, म्हणून केला आज मी उशीर. आणि आमचं विरांश बघा, हे बघा, हे बघा विरांशने सगळं कपाट बघा कसं कसं उघडतो कपाट आणि बघतो इकडे बघा, पहा पहा कसं आहे तो, पहा कसा आहे आमचा विरांश. हे कपडे नको काढू, कपडे नको काढू, अरे कपडे काढू नको, आतमध्ये किडा बसलाय. बघा आमचा विरांश कसं त्रास देतो बघा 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 बघा, हे बघा इथं बसलाय. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय करा, हात कर, हात करा, हाय कर, हां हाय म्हणो, गुड मॉर्निंग म्हण, हां मी त्रास देतो मम्माला म्हण, मी त्रास देतो मम्माला, सांग ना, सांग ना, सांग ना, मी त्रास देतो मम्माला, आता देणार नाही. देणार आहेस का तू आता त्रास?
नाही.
नाही देणार. आता मम्माला काय म्हणणार आहे तू? नाही, सॉरी म्हणणार आहे. काय म्हणणार आहे? हो सॉरी म्हणणार आहे, मी पुन्हा त्रास देणार नाही. हे बघा भयंकर आगाव झालेला आहे. कसं गोंधळ करतो बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा कसा गोंधळ चालू असते बघा हो. मम्मा गुड मॉर्निंग म्हणतो तो सगळ्यांना बघ. चला गुड मॉर्निंग. चला चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.